रेलचेल आणि निसर्ग सौंदर्यासाठी ओळखला जाणारा श्रावण नुकताच सुरू झाला आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. बालकवींनी श्रावण महिन्याचं सुंदर वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. श्रावण महिन्यामधला पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण महिना सुरू झाला की सर्व महिलांना खूप आनंद होतो, कारण वेगवेगळे सण हे त्या महिन्यापासून सुरू होतात. पहिला सण आहे नागपंचमीचा. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. पूर्वी खरोखरचे नाग घरोघर आणले जात होते, पण आता त्यावर बंदी आली आहे. प्राण्यांना पकडण्यासाठी बंदी आलेली असल्यामुळे आपण आपल्या घरी मातीचा नाग करतो किंवा कागदावर काढतो, नाग काढतो, चित्र काढतो किंवा प्रतिमा असेल प्रतिमेची आपण पूजा करतो. आणि या दिवशी आपण त्या नागाची पूजा करतो. वेगवेगळ्या प्रकाराने आपण नागाची पूजा करत असतो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अतिशय विषारी अशा कालिया नागाचा पराभव केला. त्याबद्दल एक कथा आहे की कंस मामाने बाळ कृष्णाला, म्हणजे श्रीकृष्णाचं तेव्हा लहान रूप होतं म्हणून आपण बाळकृष्ण म्हणू त्याला, बाळकृष्णाला मारण्यासाठी कालिया नागाला पाठवलं. कालिया नागाने गावामध्ये शहरामध्ये फिरून आपली दहशत निर्माण केली. सर्व सवंगडी, श्रीकृष्णाचे सवंगडी कालिया नागाला खूप घाबरायचे. एकदा खेळत खेळत सर्वजण श्रीकृष्णासह नदीच्या काठावर आले. त्या नदीमध्ये कालिया नाग राहत होता. खेळता खेळता यांचा चेंडू म्हणा किंवा काही साहित्य हे नदीमध्ये पडलं आणि ते आणण्यासाठी श्रीकृष्णाने नदीमध्ये उडी घेतली. सगळ्यांनी त्याला नाही म्हटलं, पण तरी बाळकृष्ण नदीमध्ये उतरले. कालियाने त्यांच्यावर आक्रमण केलं, पण बाळकृष्णाने त्यांचा पराभव केला. शेवटी कालिया नागाला बाळकृष्णाला शरण यावं लागलं आणि हाच तो दिवस कालिया मर्दनाचा म्हणून नागपंचमीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. दुसरे याचं वैशिष्ट्य म्हणजे या नागपंचमीला भैया पंचमी असं पण म्हणतात. बहीण भावाचं नातं दृढ करणारा असा हा एक सण आहे. बहिणी आपल्या भावाच्या रक्षणासाठी खास उपवास करतात. काल पुष्कळ बायांनी, आपल्या इथल्या बायांनी ऐकलं असेल तुम्ही, उपवास केला आणि आपला नागाला आपला भाऊ मानून त्याची ते पूजा करतात. महाराष्ट्रामध्ये मुली सुना झाडाला झोके बांधून पारंपरिक गाणी म्हणतात.
पारंपरिक गाणी म्हणतात, हाताला मेहंदी लावतात, झोके खेळतात, फुगड्या खेळतात. या दिवशी सुनांना माहेरी पाठवण्याची प्रथा आहे. भाऊ बहिणीला माहेरी नेण्यासाठी येतो. आपल्या पारंपरिक गाण्यामधून आपल्या महाराष्ट्राची पारंपरिक गाणी म्हणजे एक फार सुंदर परंपरा आहे आणि सुंदर आपली संस्कृती ही दुसऱ्या पिढीपर्यंत नेण्याकरता ही पारंपरिक गाणी फार मोलाचं कार्य करत असतात. म्हणून नागपंचमीच्या सणापासून सुरुवात होऊन 12 महिन्याचे आणखी कोणकोणते सण येतात ते आम्ही आता या ठिकाणी सादर करणार आहे. नंतर दुसऱ्या एका गीतामधून बंधू आपल्या बहिणीला न्यायला आल्यावर ती कशी भांबावून जाते. मी कोणाला विचारू, वंशांना विचारू की दिराला विचारू, सासूला विचारू, सासऱ्याला विचारू, मला माहेरी धाडता का? अशा प्रकारची ही गाणी ही आपली सिंधुताई आणि अर्चनाताई यांच्या मार्गदर्शनाखाली फेराची ही गाणी आम्ही इथे बसवलेली आहेत. एक कन्नड भाषेमधलं गाणं आमच्या एक मैत्रीण म्हणणार आहे, स्वातीताई म्हणणार आहेत. आणि अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना नागपंचमीच्या शुभेच्छा. आणि यानंतर महाबळ त्यांची स्वरचित कविता म्हणून दाखवणार आहे. धन्यवाद.